वरचेवर तापमानाचा पारा वाढत चालल्याने या उन्हाच्या तीव्रतेपासून शरीराला थंडावा मिळावा म्हणून थंड पिण्यावर नागरिकांचा कल वाढू लागला आहे. अशातच मोडनिंबमध्ये असणाऱ्या रसवंती गृहांमध्ये फिरणाऱ्या मशीनवर लावलेल्या घुंगरांच्या आवाजाकडे उसाचा रस घेण्यासाठी नागरिकांची पावले वळत असून रसवंती गृहामध्ये गर्दी होत असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. मोडनिंबमध्ये 6 ते 7 रसवंती गृह असून सध्या यामध्ये गर्दी होताना दिसत आहे. उन्हाळा आला की अनेक कंपन्या कोल्ड्रिंक्सच्या जाहिरातींचा भाडीमार करतात आणि मग कोल्ड्रिंक्सच्या विक्रीत वाढ होऊन कोल्ड्रिंक्सची मागणी वाढल्याचं दिसून येतं. मात्र मोडनिंबमध्ये कोल्ड्रिंक्सऐवजी रसवंती गृहांची उपलब्धता झाल्याने आरोग्याविषयी जागरूक असलेले नागरिक उसांचा रस घेण्याकडेच वळत असल्याचं चित्र असून कोल्ड्रिंक्सची मागणी सध्या कमीच प्रमाणात आहे. मोडनिंबमधील बसस्थानक स्टेशन रोडवरती रसवंती गृहातील घुगरांचा आवाज रस्त्यावरून जाताना स्पष्ट ऐकू येतो. साहजिकच याकडे नागरिक वळत आहेत. काही दुकानात तर घुंगरांच्या आवाजाची ऑडिओ क्लिप साऊंडमधून सातत्याने वाजत आहे. लिटरसाठी 50 रुपये, जम्बो ग्लाससाठी 20 रुपये तर मिनी ग्लाससाठी 15 रुपये असा उसाच्या रसाचा भाव आहे. कोल्ड्रिंक्सपेक्षा स्वस्त दरात व आरोग्याच्या दृष्टीने सध्या उसाच्या रसाची मागणी वाढली आहे. मोडनिंबच्या बसस्थानकात ST बसचे येणे जाणे वाढल्याने STतील प्रवासी रसाची मागणी करत असल्याने बसस्टँडमधील रसवंती गृहातील घुंगरांचा आवाज सातत्याने चालू आहे. उन्हाळ्याच्या या कालावधीत यातून मोठी उलाढाल होत असून एकाच जागेवरून उसाच्या रसाची विक्री करण्याबरोबरच फिरत्या गाड्यावरून देखील रस विक्री होत असल्याने या फिरत्या गाड्यावरच्या ऊस रसाच्या व्यवसायात UP, MP, Bihari व्यावसायिक देखील उतरल्याचं चित्र सध्या ग्रामीण भागात दिसत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.